डोंबिवलीतल्या MIDC भागात असलेल्या सोनारपाडा या ठिकाणी एका केमिकल कंपनीत मोठा स्फोट झालाय. या स्फोटामुळे साधारणतः 3 ते 4 किलोमीटरचा परिसर हादरल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान या स्फोटानंतर आता विविध राजकीय प्रतिक्रिया उमटू लागल्यात. यावरून राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी MIDCवर आरोप केलेत. 2 वर्षापासून MIDCकडून कोणत्याही कंपनीचं फायर ऑडिट करण्यात आलं नाही असल्याचं त्यांनी सांगितलं. एखादी दुर्घटना घडू नये यासाठी जी काळजी घ्यायची असते ती प्रशासनिक पातळीवर कधीच घेतली जात नाही. महत्त्वाचं म्हणजे फायर ऑडिटसारखी गोष्ट महाराष्ट्र शासनाच्या कोणत्याच विभागाद्वारे केली जात नाही. त्यामुळे आग लागल्यावर ज्या उपाययोजना कराव्या लागतात त्या योग्य वेळेत होत नसल्यामुळे आग वाढते आणि अनेकांचा मृत्यू होतो. माध्यमं 2 दिवस बातमी चालवतात, नंतर सगळं विसरून जातात. मृत्यू झालेल्यांना काही आर्थिक मदत दिली जाते, मात्र त्यानंतर त्या घटनेची कोणतीही चर्चा होत नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया जितेंद्र आव्हाड यांनी दिली आहे. गेल्या 2 वर्षात MIDCकडून कोणत्याही कंपनीचं फायर ऑडिट करण्यात आलं नसून याची श्वेतपत्रिका काढावी अशी मागणीही आव्हाड यांनी केली आहे. डोंबिवलीत 2 वर्षापूर्वी अशाच प्रकारची घटना घडली होती. त्यावेळी घराघरात आग पोहोचली होती. त्यानंतर आजपर्यंत अशा घटना घडू नये यासाठी कोणत्याही उपाययोजना करण्यात आल्या नाहीत. तेव्हापासून आजपर्यंत MIDCनं किती कंपन्यांचं फायर ऑडिट केलं याची श्वेतपत्रिका काढावी असंही आव्हाड यांनी सांगितलं. यावर्षी देशभरात चांगला पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. अशातच आता हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी महाराष्ट्रात यावर्षी पाऊस कधी येईल तसंच यावर्षीचा पावसाळा कसा असेल याबाबतची माहिती दिली आहे. सध्या अंदमान निकोबारमध्ये मान्सूनची एंट्री झाली असून 31 मेपर्यंत हा मान्सून केरळमध्ये दाखल होईल अशी माहिती त्यांनी दिली आहे. तसंच भारतीय हवामानशास्त्र विभागानं दिलेल्या माहितीनुसार 9 ते 16 जून दरम्यान या मान्सूनचं आगमन महाराष्ट्रात होणार आहे. गेल्या वर्षी एल निनो सक्रिय झाला होता, त्यामुळे संपूर्ण भारतात खूप कमी प्रमाणात पाऊस झाला होता. मात्र यावर्षी एल निनोची स्थिती या आठवड्यामध्ये संपुष्टात आली असून येणाऱ्या 3 ते 5 आठवड्यांमध्ये एल निनोची स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये यावर्षी चांगला पाऊस पडणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
MIDC परिसरातील अमुदान केमिकल कंपनीतील रिॲक्टरचा स्फोट होऊन झालेल्या दुर्घटनेची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पाहणी केली आहे. या भीषण स्फोटात 8 जणांचा मृत्यू झाला असून 60 जण जखमी झालेत. आज मुख्यमंत्र्यांनी एम्स रुग्णालयाला भेट देऊन या दुर्घटनेत जखमी झालेल्या रुग्णांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. आज काल दुपारी 2च्या सुमारास डोंबिवली MIDC परिसर पुन्हा एकदा भीषण स्फोटाच्या आवाजानं हादरला. या स्फोटाचे लोट 2 किलोमीटर लांबूनही दिसत होते. या स्फोटाची तीव्रता एवढी भीषण होती की आजूबाजूच्या इमारती आणि कंपन्यांमध्येही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. काल संध्याकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डोंबिवलीत येऊन या घटनास्थळाला भेट दिली. यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी घटनास्थळी बचावकार्य अजूनही सुरू असून आजूबाजूच्या कंपनीतील काही कर्मचारी अजूनही अडकले असल्याची शक्यता असल्याचं त्यांनी सांगितलं. या दुर्घटनेनंतर राज्य शासनानं मोठा निर्णय घेतला असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. डोंबिवली MIDC परिसरातील कंपन्यांचे उद्योग, कामगार, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ आणि औद्योगिक सुरक्षा विभागाचे संचालक यांच्या माध्यमातून ABC अशा 3 श्रेणीत वर्गीकरण करून त्यातील अतिधोकादायक कंपन्या अंबरनाथ MIDCमध्ये स्थलांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या कंपन्यांना या जागेचा चेंज ऑफ यूज करणं अथवा ही कंपनी अंबरनाथ MIDC परिसरात विस्थापित करण्याचे पर्याय देण्यात येणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. तसंच राज्यातील इतर MIDCमधील कंपन्यांच्या सुरक्षिततेची देखील तपासणी करण्याचे निर्देश उद्योगमंत्र्यांना दिल्याचं सांगितलं. या दुर्घटनेची चौकशी करून ती नक्की का घडली याचा शोध घेऊन दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल असंही शिंदे यांनी स्पष्ट केले. दरम्यान घटनास्थळी भेट दिल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एम्स रुग्णालयात जाऊन या दुर्घटनेत जखमी झालेल्या व्यक्तींच्या तब्येतीची विचारपूस केली. यावेळी कल्याण डोंबिवलीचे खासदार डॉ. श्रीकांत शिंदे, आमदार राजू पाटील, ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिणगारे, शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरी, डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे तसंच शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्तेही उपस्थित होते. ठाणे महापालिका क्षेत्रात नालेसफाईचं काम काहीसं उशिरानं सुरू झालं असलं तरी आता ते सरासरी 60% झालं आहे. हे काम वेगानं सुरू असून 31 मेपर्यंत सगळं काम पूर्ण होईल असा विश्वास ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान मुंब्रा प्रभाग समिती क्षेत्रात नालेसफाईचं काम करणाऱ्या कंत्राटदाराला 5 जूनपर्यंत काम पूर्ण करण्याचं लक्ष्य देण्यात आल्याची माहिती आयुक्त राव यांनी दिली आहे. आज महापालिका आयुक्त राव यांनी नालेसफाईच्या कामाची प्रत्यक्ष पाहणी केली. प्रथम कळवा येथील महात्मा फुले नगर येथील नाल्यातील गाळ काढण्याच्या कामाचा त्यांनी आढावा घेतला. रस्त्यावर आलेला गाळ लवकर हटवून रस्ता पूर्णपणे वाहतुकीसाठी मोकळा करण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या.
वस्तीमधील नाल्यात टाकला जाणारा कचरा रोखण्यासाठी या नाल्यांवर जाळ्या बसवण्यात याव्यात, त्यात साठणारा कचरा नियमितपणे उचलला जावा, म्हणजे नाल्यात वारंवार पडणारा कचरा साठून पावसाळ्यापूर्वी होणारी कसरत आणि कोट्यावधींचा खर्च कमी होईल, त्या दृष्टीनं पावले उचलण्याचे निर्देशही आयुक्त राव यांनी दिले आहेत. नाल्यात कचरा टाकू नये यासाठी मोठ्या प्रमाणावर जनजागृती करण्यात यावी, तसंच स्थानिक स्वयंसेवी संस्था, महिला बचत गट आणि युवक यांची मदत घ्यावी असं आयुक्त राव यांनी सांगितलं. त्यानंतर उथळसर प्रभाग समितीतील ऋतुपार्क येथील नालेसफाईचं काम याचीही आयुक्तांनी पाहणी केली. वर्तकनगर प्रभाग समितीतील कापूरबावडी नाला, थिराणी नाला, वागळे इस्टेटमधील आनंद इंडस्ट्रीज येथील नाला, नौपाडा प्रभाग समितीतील सुपरमॅक्स कंपनी लगतचा नाला तर परबवाडी येथील नाला येथेही आयुक्त राव यांनी पाहणी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, स्थानिक कार्यकारी अभियंता आदीही उपस्थित होते. पावसाळा दाखल होण्याची शक्यता लक्षात घेऊन नालेसफाईचं काम आणखी जलद करावं, तसंच नाले गटारे यातून काढलेला गाळ तातडीनं उचलावा याचाही आयुक्त राव यांनी पुनरुच्चार केला. भिवंडी शांतीनगर पोलीस ठाण्याच्या परिमंडळ 2 अंतर्गत बनावट एव्हरेस्ट आणि मॅगी मसाला बनवून विक्री करणाऱ्या आरोपींच्या विरोधात कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत भिवंडी शहरातील एव्हरेस्ट कंपनीचे सेल्समन सचिन काशीनाथ पासलकर, राहणार बदलापूर यांनी दिलेल्या माहितीनुसार 2 इसम टाटा कंपनीचा एस्क टेम्पो क्रमांकमधून बनावट मसाला विक्री करण्यासाठी जब्बार कंपाऊंड शांतीनगर भिवंडी येथे येणार असल्याची खात्रीशीर माहिती पोलिसांना दिली होती. पोलीस गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक सुरेश पुंगे आणि अंमलदार यांनी योग्य सापळा रचून 17 मे रोजी गरीब नवाज हॉटेलसमोर जब्बार कंपाऊंड शांतीनगर येथे 2 आरोपी महेश लालनाप्रसाद यादव वयवर्ष 42 राहणार जोगेश्वरी मुंबई आणि मोहम्मद सलमान मोहम्मद अफजल प्रधान वयवर्ष 41 राहणार जोगेश्वरी मुंबई यांना ताब्यात घेतलं. त्यांच्या ताब्यातून एकूण 1,08,000 रुपये किमतीचा बनावट एव्हरेस्ट आणि मॅगी मसाला आणि टाटा एस टेम्पो असा एकूण 4,08,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सचिन काशीनाथ पासलकर यांच्या तक्रारीवरून आरोपी महेश यादव आणि मोहम्मद सलमान यांच्या विरोधात कॉपीराईट कायद्याअंतर्गत आणि ट्रेडमार्क कायदा कलम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपासादरम्यान मोहम्मद सलमान यानं सुरत गुजरात येथून हा बनावट माल खरेदी केल्याचं उघड झाले. सुरत येथे तपास केला असता करण सुरेशभाई मेवाडा वयवर्ष 22 राहणार सुरत हा परवानगीशिवाय प्लॉट नंबर 128 ईश्वरनगर सोसायटी पर्वतगाव सुरत येथे पॅकिंग मशीनच्या साहाय्यानं बनावट माल तयार करत असल्याचं आढळून आलं.
पोलीस उपायुक्त डॉक्टर श्रीकांत परोपकारी, परिमंडळ 2 भिवंडी, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन सांगळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली शांतीनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक विनोद पाटील, निरीक्षक अतुल अडरकर आणि तपास पथकांच्या सदस्यांनी ही कारवाई यशस्वीपणे पार पाडली.
जो ओरिजिनल एवरेस्ट मसाला है उसको अपन लाइट में अगर देखेंगे तो उसके अंदर से अपने को ई ऐसा दिखता है, एवरेस्ट का ई। और जो ये डुप्लीकेट है उसमें कुछ चमकता नहीं है और ये पहचानने में आता है। लेकिन सामान्य ग्राहक को ये बात मालूम नहीं रहती और वो डुप्लीकेट को ही ओरिजिनल समझ के इस्तेमाल करता है। इससे लोगों के आरोग्य का भी प्रश्न है और ये सब बहुत खतरनाक बात है। तो ये आज हमने सब सीज करके और ये फैक्ट्री तक जाके इसका हमने भंडाफोड़ किया है।
सर, ये फैक्ट्री और भी कई जगहों पर चालू है क्या सिर्फ गुजरात में ही चालू है?
नहीं, अभी तक तो अपने को गुजरात में ही ऐसा ये सूरत में मिला है।